Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात तिरंगी लढतीत दौलत दरोडा यांनी मारली बाजी. एकदा बघा शहापूरच्या निवडणुकीत कुणाला किती मते पडली. शहापूर विधानसभा निवडणुकीत एकूण 9 उमेदवार रिंगणात होते. अटीतटीच्या झालेल्या या लढतीत तिरंगी लढत बघायला मिळाली. यामध्ये महायुतीचे दौलत दरोडा यांचा 1672 मतांनी विजय झालाय. बघा या निवडणुकीत कुणाला किती मतदान मिळालं ते. दौलत दरोडा 73,081, पांडुरंग बरोरा 71,409, यशवंत वाघ 2202, हरी खंडवी 5648, अविनाश शिंगे 955, गणेश निरगुडे 477, गौरव राजे 1460, रमा शेंडे 3892 आणि रंजना उघडा 42,776 आणि नोटा या बटनाला 4844 एवढ्या लोकांनी बटन दाबून वरील कोणीही उमेदवार चांगला नसल्याचा पर्याय म्हणून निवडला आहे. अशा या अटीतटीच्या लढतीत दौलत दरोडा यांनी पांडुरंग बरोरा यांचा पराभव केलाय. Breaking news Marathi, Shahapur.